फ्रेंड्स, तर आज बघा आज संडे असल्यामुळे मिंटीचं drawing competition होतं आणि हे फोनिकचं म्हणजे हे आहेत क्लासेस, पण त्यांनी लहान मुलांचं drawing competition ठेवलं होतं. तर सिनियर, ज्युनियर, नर्सरी, फर्स्ट पर्यंत जी कोणी मुलं आहेत तर ह्यांचं drawing competition होतं. तर मिंटीला मी आणलं होतं. मिंटीला यायचंच नव्हतं आणि मिंटीला शाळेतसुद्धा यायला आवडत नाही. हिला म्हणजे मी जर सोडवायला आले ना की मग खूप रडू येतं की मम्मा तू जाऊ नको, तू इथंच थांब, असं तिचं चालू असतं. आणि इथं बघा ती नर्वसच होती, पण मी अशीच तिला घेऊन आले होते.
चल ना ग मिंटीकडे.
तरी मी तिला म्हणलं डॅडींबरोबर जा, पण तिचं म्हणणं होतं नाही, तूच माझ्याबरोबर चल.
कोण आहे का बघ इथं.
मग मी आले होते तिच्याबरोबर. तर हा बघा मिंटीचा क्लासरूम आहे, तिच्या स्कूलमध्येच तिचं कॉम्पिटिशन होतं आणि हा पूर्ण मोकळा होता, कारण आज सुट्टी होती, संडे असल्यामुळे शेजारी एक्झाम चालू होते. मग त्यानंतर आम्ही तिला ड्रॉइंग एक्झामला बसवलं कॉम्पिटिशनला. आणि मग मी इथं मग पालकांसाठी हॉलमध्ये एक मीटिंग होती, त्या मीटिंगसाठी आम्ही आलो आणि त्या मीटिंगमध्ये ते फोनिक विषयी अशी इन्फॉर्मेशन सांगत होते.
हा,
मग मीटिंग झाल्यानंतर मी मिंटीला घ्यायला आले, तर मिंटी बघा किती रडत होती इथं.
काय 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 झालं रडायला? हा
मी म्हणलं अगं मिंटी एवढी का रडतीयस तू, मला इतकं आश्चर्य वाटलं हिला अचानक काय झालं.
हा, का ग मम्मा, का का का
मग ती म्हणली नाही, ती एक मुलगी मला चिडवतीये आणि ही म्हणते की तुझं ड्रॉइंग खूप घाण आलंय, तू चांगलं नाही काढलं मम्मा, मला काढायला आलंच नाही, म्हणून तिला इतकं वाईट वाटत होतं आणि खूप रडत होती.
काय झालं? काय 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 झालं? काय काय झालं? काय काय झालं? काय झालं?
मग हिला बघून मला पण एवढं जास्त वाईट वाटलं.
काय
मग मी तिची समजूत काढली की अगं काय नाही, तू लहान आहेस, होतं तसं आणि असू दे ना, आपलं घाण असेल तर राहू दे, पण तू लहान आहेस म्हणून असं आलं.
कोण चिडवते? काय बोलते ती तुला? हा,
तर हिचं काय म्हणणं होतं, नाही मम्मा तू आज चल माझं ड्रॉइंग बघायला, मी अर्धच सोडले आणि खूप घाण आले म्हणून मला रडू येते.
काय बोलती?
मग हिने मग मिंटी मला आत घेऊन गेली.
ये बरं, दाखव तुझं कुठलंही, चल ड्रॉइंग
तर माझ्या अगोदर पण एक पॅरेंट्ससोबत असंच झालं होतं, त्या पण त्यांच्या मुलाचं ड्रॉइंग शोधत होत्या.
बघू, दाखव तुझं ड्रॉइंग कुठलंय.
मग मिंटीने पण मला आत नेलं. तर हे बघा एवढे सारे ड्रॉइंग होते मुलांचे आणि सगळे अर्धे अर्धेच होते. एखाद्या अर्ध्या मुलांनीच असं ड्रॉइंग केलं होतं, म्हणजे पूर्ण केलं होतं. काही कारण सगळी लहानच मुलं होती. पण मिंटीचं असं म्हणणं होतं की माझं का अर्धं राहिलं आणि मी अर्धं सोडून आले मम्मा, म्हणून ती इतकी रडत होती आणि हे बघा शोधत होती तिचं ड्रॉइंग.
दाखव की कुठलंय, कुठलंय दाखव.
मग मी तिला 2-3 ड्रॉइंग दाखवले आणि म्हटलं की हे बघ मिंटी, लहान आहेत सगळेच, एखादा अर्धच पूर्ण आहे ह्याच्यामध्ये ड्रॉइंग, बाकी सगळं म्हणजे अर्धा अर्ध राहिलेलं आहे, तू एवढं रडू नको.
हा, तू अश्विरा हे लिहिलंय ना नाव? अश्विरा
आणि इथं बघा मी शोधत होते ड्रॉइंग, पण ते शेवटी शिक्षक आले, पण मला सापडलंच नाही तिचं ड्रॉइंग, कारण एवढे सारे ड्रॉइंग्स ठेवले होते, तसं अलाउड नव्हता पाहायला, पण मी ते तरी पण आत गेले होते बघण्यासाठी.
कुठं केलंय तू? हे आहे का तुझं? एक मिनिट हिला बघायचंय. हे आहे का?
मग ते सर म्हणाले अहो ती लहान आहे, होतं तसं राहतं, तर ठीक आहे राहू द्या.
नाही ग, ते अवीरच आहे ते, अवीर. हे कुठे आहे तुझं?
मग मी हिला म्हणलं ठीक आहे मिंटी आता चल, इथं नाही तर आपल्याला ओरडतील, असं अलाउड नाही असं हे करण्यासाठी बघण्यासाठी.
सगळ्यांची असेच आहेत. काय घाबरायचं काय नाही कारण. चल चल. ते रडायचं काय असतं घाण आलं तर?
मग आम्ही दोघी घरी निघालो.
कोण बोललं घाण आलंय तुझं ड्रॉइंग?
पण पूर्ण रस्ताभर तिचं एकच सूर होतं की मम्मा असं का झालं.
हा हा,
तर लहान मुलांचं बघा असंच असतं की एकतर त्यांना स्कूलमध्ये जायचं नसतं आणि मग गेल्यावर असं असतं.
दाखव इकडं बघू चेहरा तुझा, रडका चेहरा.
तर मग आम्ही घरी गेलो. Thank you friends, bye bye.